कमी खर्चात केली जाणारी फुलशेती. कमी खर्चात का म्हटलं? कारण की तुमच्या अगोदरच्या <clears throat> कोणतंही पीक याच्यावरती लावलेलं असलं तरीसुद्धा तुम्ही यावरती परत एकदा पीक घेऊ शकतात. असं हे वाण म्हणजे झेंडू. आणि त्यातच आपल्यासोबत ही व्हरायटी सिस्को सीडची पुष्पराज ही व्हरायटी. आज आपल्यासोबत एक अनुभवी व्यक्तिमत्व आहे जे गेल्या 8 वर्षापासून झेंडूची शेती करतायत. <clears throat> तर त्यांनाच आपण विचारू की सरासरी त्यांना ही लागवड कशी केली होती आणि त्यांना हे वाण कसं वाटलं. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
माणिक मदनारे, राहणार मुंडोरे, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सरासरी आपण किती रोपं लावलेले इथं?
हे 5,500 खोडं लावलेली.
कोणतं वाण?
हे आपलं पुष्पराज.
झेंडूचं पुष्पराज.
पुष्पराज.
आणि कशी वाटली तुम्हाला दादा व्हरायटी?
एक नंबर, एकदम गेंद गोल गेटिंग आहे मार्केटमध्ये.
फुल कॉम्पॅक्ट आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला व्हायरसला जो आज म्हणजे झेंडूचा खूप मोठा कन्नड तालुका हा खूप मोठा भाग आहे जिथं खूप लागवड होते झेंडूची. आणि गेल्या 1-1.5 वर्षापासून झेंडूची लागवड इकडे खूप खूप कमी झाली. का कारण याचं की
त्याचं प्रमाण असं आहे, जे काळा करपा आणि खोडकिडा ह्या प्रमाणात सगळ्या व्हरायटीला जास्त प्रमाण असल्यामुळं लोक वैयक्तिक म्हणजे परेशान झाले. त्या हिशोबानं आमच्या इलाकात इतकी लागवड होत असते, यावर्षी खूप कमी आहे.
खूप कमी झाली. आणि त्याच तुम्ही हिंमत करून ही पुष्पराज हे वाण नवीनच वाण तुमच्यासाठी होतं, हे वाण तुम्ही लावलं.
हो.
तर या वाणामध्ये तुम्हाला काय आढळलं बुवा नेमकी जे लोक सगळ्याच म्हणजे एवढ्या व्हायरसला परेशान आहे जिथं तिथं या व्हरायटीवरती तुम्हाला तो व्हायरस आढळला?
नाही, लावताना वेळेस तर एकदम लागवड झाल्यापासून तो येऊपर्यंत असं मनाला तर शांती नव्हती. म्हणजे एकदम धाकधूक धाकधूक वाटायचं, बा आपण नवीन व्हरायटी लावलेलं आहे, कसं होईल काय, जे जाणकार व्हरायटी आहे ती लावली नाही. पण त्या सगळ्या व्हरायटीपेक्षा एकदम चांगली आणि क्वालिटी बाज व्हरायटी आहे.
आता तुम्ही याच्या अगोदर या मल्चिंग पेपरवरती एक टोमॅटो घेतलेला होता.
हा, उन्हाळी हा टमाटा पूर्ण क्षेत्र टमाटा होता. टमाटा आदर उपसून मंचिंग ना फाडता व्यवस्थित मशागत वगैरे काही नाही त्याच्यावरच.
बेसल डोस वगैरे तुम्ही कुठल्याही प्रकारचा खर्च हिला केलेला नाही?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. हे तार बांबू पण तसे न तसे, त्याला एक ना म्हणून थोडाफार सपोर्ट आपण झाडांना दिलेला आहे.
फक्त दिलेला आहे. तर मग तुम्हाला एवढं समजा कमी खर्चामध्ये एवढं चांगलं उत्पन्न निघलं, तुम्हाला करपा वगैरे कुठल्याही काही अडचण आली नाही?
नाही नाही, काही नाही, काही नाही.
तर तुम्हाला काय वाटतं बुवा, हे पुष्पराज हे जे वाण आहे, हे ज्या इकडच्या शेतकऱ्यांना जे जे बी काही प्रॉब्लेम येऊ लागले, करप्याचे झाले, तुम्ही खोडकीडचे म्हणताय, तर या सगळ्यावरती ही व्हरायटी मात करू शकते का?
मात करणार आहे, 100% करणार आहे. का?
आता सरासरी तुम्ही
कारण की आता बघा, हा माझा आहे ना मोजून तिसऱ्या दिवशी तोडा केलेला आहे. आता म्हणजे दसऱ्यापासून हा 9 दिवसात आज 3 तोडे झालेले आहे.
दसऱ्याच्या म्हणजे दसऱ्याच्या लागता तो
प्रत्येकी 3 दिवसाआड तुम्ही तोडे केले.
तोडा केलेला आहे.
सरासरी तुम्ही 60 दिवसामध्ये याचा तिसरा तोडा काढलेला आहे.
50व्या दिवशी माझा पहिला तोडा झालेला आहे.
50व्या दिवशी आणि त्याच्यानंतर सलग तुम्ही 3 दिवसांनी याचे तोडे केले, प्रत्येक 3-3 दिवसाला.
हे तोडे.
आतापर्यंत 3 तोडे झालेले आहे व्हरायटीचे.
हा तिसरा तोडा आहे समजा.
आणि सध्या एवढा फुललेला बाग आहे. आता याच्यामध्ये विषय असा आहे की लागवड दिनांक 26 जुलै, ह्या 26 तारखेला, आज दिनांक आहे 1 ऑक्टोबर, या 26 तारखेला 60 दिवसाचा म्हणजे 1 तारखेपर्यंत सरासरी 65 दिवसाचा प्लॉट झाला आहे.
26 जुलै. 1.
65 दिवसामध्ये 3 तोडे व्हरायटीचे झालेले.
3 तोडे.
सगळ्यात पहिला ॲव्हरेज किती निघाले इथं? सगळ्यात पहिला जो तोडा आहे तुम्ही किती काढला?
तो 2 क्विंटल 33 किलोचा निघालेला आहे.
2 क्विंटल 33 किलो. दुसरा तोडा
लगभग 7 क्विंटलचा आहे तिसऱ्या दिवसात.
7. आणि तिसरा आता अपेक्षित आहे,
आता अपेक्षा आहे समजा तोडणं चालू आहे, लगभग 10च्या आसपास निघावा.
कारण की सलग तुम्ही 3 दिवसामध्ये तोडलेला आहे म्हणून 10च्या आसपास निघाव. नाही तर तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही थोडासा अजून गॅप दिला असता तोड्यांमध्ये
तर मग लगभग 15-20 ॲव्हरेज,
20चा ॲव्हरेज सलग निघाला असता. अजून जो बाग जसा आहे, ज्या कंडिशनला आहे, तुम्हाला काय वाटतं अंदाजे तुम्ही किती तोडे करू शकता त्याचे?
याचं लगभग आपण समजा आता 3 झाले, अजून तर 4 ते 5 तोड्याला काही अडचण नाही. कळी वगैरे एकदम ठम वगैरे चांगला आहे, मेहनत वगैरे. आता सध्या पाणी आबाळे थोडा मेहनत कमी झाली, आता थोडा उघडावा कपात पडला तर मेहनत वगैरे चालू करून 5 ते 6 तोडे अजून.
आणि समजा तुमचं जे क्षेत्र आहे सर, इथून सरासरी तुमच्या, मला असं वाटतं की तुमच्या जवळजवळ 500 मीटरवरती तुम्हाला धरण आहे.
धरण आहे.
आणि हे जे तुमचं क्षेत्र आहे याच्यामध्ये अर्धा फूट पाणी असतं.
अर्धा फुटाच नाही, आता फक्त 4 फुटावर पाणी, 4 इंचावर पाणी.
नाही नाही, समजा जो जो तुमचा जो पाऊस चालू होता, एवढा भयंकर जो पाऊस चालू होता आपल्या भागामध्ये, या पावसामध्ये सरासरी याच्यामध्ये पाणी साचलेलं होतं.
हां. हा, इथं आज अजून पाणी आहे इथं खाली.
हा ना, तर पाणी साचलेलं होतं. त्या पाणी साचलेलं असताना सुद्धा व्हरायटीची किंवा मग सध्या प्लॉटची कंडिशन काय म्हणते?
नाही नाही, प्लॉटचं एकदम भारी कंडिशन आहे, काही एवढं हे नाही आहे. पण आता ते पाणी जे एवढं होतं त्याला तर कोणीच काही करू शकत नाही.
एवढ्या पाण्यामध्ये ही व्हरायटी म्हणजे तुम्हाला असं वाटतं कितीही बिकट परिस्थिती असली, कितीही जर कधी पाणी असलं तर त्याच्यामध्ये ही व्हरायटी सक्षम आहे का?
दम सक्षम आहे, म्हणजे डाग डाग नाही, रोग नाही, एवढा पाण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही.
क्वालिटी सुपर निघाली का?
एकदम सुपर.
आणि मार्केटचे व्यापारी काय म्हणता?
हां, याचे धाव धाव घेत आहे व्यापारी लोक, धाव घेत आहे, कारण क्वालिटी, चमक सगळी सुंदरता आहे.
धाव घेत आहे. तर नक्कीच तुमचं काय म्हणणं राहील की शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावली पाहिजे?
100% लावलं पाहिजे. का हो की ॲव्हरेज बी चांगला आहे, कळ्याची क्षमता चांगली आहे. तिसरा तोड्यानंतर ही जी कळेची कंडिशन आहे ही सेम आहे. वरचा जो कळी निघते ती पण जाडमध्ये निघते, बारीक प्रमाण काहीच नाही.
म्हणजे 100% व्हरायटीला आवर्जून लावली पाहिजे शेतकरी मित्रांनो.
आपलं कामच हे आहे की शेतकऱ्यांपर्यंत चांगलं चांगलं वाण आणून देणे आणि तेच आपण करतोय. ही व्हरायटी आपण एका 8 वर्ष अनुभवी शेतकऱ्याकडे दिली. याचं कारणच हे होतं की आपल्या या व्हरायटीचे आपल्याला कोणते बेनिफिट्स आहे आणि कोणते लॉसेस या दोन्ही गोष्टी कळाव्यात. पण व्हरायटी या सगळ्याच आपल्या अपेक्षांवरती मात करून ही व्हरायटी आज एकदम सुपर निवडल्या गेली आहे आणि आजही व्यापाऱ्यांची चांगली मागणी या व्हरायटीला आहे. तर तुम्ही नक्कीच पुष्पराज ही व्हरायटी निवडा.